तांबाटीचा माड.
मोठे मोठे काढून घ्या, आपल्याला लागवड करायची. जास्त काय भिजून नाही चालणार, कारण जेवढे आहेत ना तेवढे तर लावून झाले पाहिजे. पुढे बघा तिथे आहेत टोमॅटोचे बरेच. हे बघा रोप, असे रोप असा मेलेला आहे बघा, हे मेलेत असे माडे. ह्याच्यातून चांगले चांगले मजबूत आहेत ते घेतोय काढून लागवडीसाठी. जमीन भिजवायला घेतले. कसे कसे माडे मेलेत काय कळतच नाही भाऊ.
काही समजतच नाही. चांगला माडा गेलो.
हो, हे बघा आता हे टोमॅटोचे माडे आम्ही काढून आणलेत. तर मेले नसते तर घमेल भरून झाले असते. तर हे एवढं भिजलंय थोडेच. आता हे माळे जेवढे पुरतील एवढंच आता जागा भिजवून घेऊ आणि आम्ही लागवड करून घेऊ.
इथपर्यंत जागा भिजली बघा, इथपर्यंत.
तेवढं पण नको मला वाटते भाऊ.
नाही, एवढा भिजू दे, एवढं लावायचा माडा आपण त्याच्यातून पहिले आणून लावू.
चालेल, ओके ठीक आहे.
हे बघा कशी लागवड केलेली आहे. सड्या पहिला अशा केल्या आहेत, ॲटोमॅटिक सर्व पाणी एका ठिकाणी पाणी सोडला की कमीत कमी 30 ते 35 ठिकाणी पाणी ॲटोमॅटिक, कुठं पावडा मारायची गरज नाही ना काही नाही. अशी लागवड केलेली आहे. ही बघा, हे आता आम्ही तांबाटीची लागवड चालू आहे. मी गंभीर तांबाटीचे माडे आणलेले आहेत. हे बघा पाणी बघा कसा जातो आहे ना. हे बघा कसा पाणी फिरतोय बघा, इकडून चालला असा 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 आता हा बघा तिकडनं परत आता कसा रिटर्नला पाणी येतंय बघा. हा बघा परत माझ्याजवळ येतंय. हा बघा है ना, हे बघा कसं चाललंय पाणी, असं रिटर्नला पाणी येतंय. बघितलं? हे अशा ओळी आहेत त्या, जवळजवळ 30 ते 35 ओळी आहेत. एका ठिकाणी पाणी फक्त सोडलेलं आहे. हा बघा बोरवेलचा पाणी, हा बघा पाईप कसा बोरवेलचा पाईप सोडलेला आहे बघा, है ना. हे बघा त्याच्या खाली पेंडा ठेवला आहे, का तर माती वाहून जाऊ नये म्हणून. आणि पेंड्याच्या मधोमध पाईप ठेवलेला आहे आणि तो पाणी बघा कसा जातो आहे. असं तांबाट्याची ही लागवड चालू आहे. तिकडंच उभा राहून तशीच तशीच परत तिकडं जायला पाहिजे होती, त्याच पाटात उभा राहून.
हा मग
असं देखील आवाज आला आता. आता इकडनं लागवड केली ना, तर त्या टोकापर्यंत पोचली का त्याच लाईननी ह्या तिकडनं इकडं.
हा पुन्हा रिटर्न येतं ना. आता इथेशी चालेल ना.
हे बघा असा एक एक शिंगलचा तांबाटीचा माडा लावायचा असतो.
आपली ही पद्धत आहे, बाकी कोणाची पद्धत कशी वेगवेगळी असेल ना.
वेगवेगळी असते लावण्याची पद्धत, प्रत्येकाची वेगळी आहे.
आम्ही दरवर्षी अशीच लावतो. आय कुठं चालला?
अशी आहे. हे बघा, नवीन बोट जर तर असली ह्या टायमाला लागवड केली ना, कसे माडे रात्रीचे मस्तपैकी टवटवीत राहतात आणि लवकर लवकर जगतात. तांबाटीच्या माड्याचा काही प्रॉब्लेम नाही, तुम्ही किती उन्हात लावा नाही तर कसे लावा तरी ती जगतोयच जगतोय, त्याचा कधी टेन्शनच नसते. हे बघा, हे बघा कसं या साईडला लगेच ताबडतोब आम्ही तांबाटीची लागवड या साईडला. हे बघा, हे तिकडे मुला आहे, हा बघा मुला, मुला टाकलेला आहे, हा मुला, हा बघा मुला. त्याच्यानंतर तिकडचा आहे तो, हे बघा पालक. हे बघा आंबे पण लागलेत आमच्या आंब्यांना, आंबे बघितलेत नाही ना तुम्ही? हे बघा बघितलेत आंबे, हे बघा, हे बघा आंबे बघितलेत किती मोठे आंबे झालेत. हे बघा बघितलेत, आंबे पण तयार झालेत. हे बघा आंबे किती आहेत ते, सर्व आंबे सुद्धा तयार झाले, ह्या टायमाला आंबे तयार झाले. हे बघा, अशी आमची पद्धत आहे लागवडीची, तांबाटीची लागवड.
टोमॅटो.
तिकडं लावलेलं आहे भेंडी, त्या साईडचा पाट लावायची आहे मिरची. एका शेतामध्ये सर्व पीक घ्यायचं यंदा. या वर्षी सर्व शेतं ठेवलेले आहेत, करायची नाहीत, खर्च जास्त होतो, भाजीला भाव नसतो, आपली भाजी तयार झाली का भाव नाही मिळत आणि त्याच्यामुळं काय होतो, पैसा वसूल होत नाही, माणसांची मजुरी होत नाही, ट्रॅक्टर
म्हणून घरच्या घरी भाजी लागवा. लाडकी बहीण योजना, टॉमॅटो राबवा काय.
बघा, हे बघा लागवड. हां, तांबाटी पण राबवा, तांबाटा लागतो ना, तांबाटा भाजीला लागतंय, डाळीला लागतंय, कशात पण टाका, पण जास्तीत जास्त करून तांबाटाच लागतंय ना. तरीसुद्धा तांबाटीला आमच्याकडे भाव नाही होऊ देत, असं होतं आहे.
टोमॅटो लागतो.
त्याच्यामुळे ही लागवड आहे ना, ते आता आम्ही कमी केलेली आहे, पण पैशाचं उत्पन्न कमी आहे, त्याच्यामुळं घरगुती भाजी लागणारीच ठेवलेलं आहे.
चला वापर. आता बहुतेक आमची होईल लावून.
लागवड पण होईल, बहुतेक काम झालं आहे आमचं, संपलं आहे, आलं आहे सर्व हातात.
त्याच्यात मेथीची काढणी का, मेथीची भाजी काढायला जायचं आहे.
हो,
हे झालं की मेथीची भाजी काढून घेऊ.
तर आहेच ना, ते करायलाच पाहिजे केरला.